Lights, camera, rolling, action.
सर्वांना सप्रेम जय Bhim, जय संविधान. तर मी आहे Firasti Prajwal आणि माझ्यासोबत आहे वस्ताद आकाश कांबळे, ॲडव्होकेट वस्ताद आकाश कांबळे. तर आता आम्ही निघालो फिरस्तीवरती. अशा फिरस्तीवर निघालोय ज्या ठिकाणी 100 वर्षांपूर्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिषद, महार परिषद भरलं होतं, अधिवेशन भरलं होतं. आणि त्या अधिवेशनाच्या काही गोष्टी आम्हाला जाणून घ्यायच्या आहेत, तिथल्या लोकांना भेटायचं आहे, तिथल्या स्मारकाला, तिथल्या स्मृतिस्तंभाला, तिथल्या बुद्धविहाराला भेट द्यायचे. त्या अनुषंगानं आम्ही या ऐतिहासिक फिरस्तीमध्ये निघालोय. तर आपण चला निघूयात. सातारा एक ऐतिहासिक शहर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेलं हे शहर आहे. याच ठिकाणी असलेल्या राजवाड्यामध्ये पूर्वीच्या काळी सातारा हायस्कूल होतं, ज्याला आत्ता प्रतापसिंह हायस्कूल या नावाने ओळखलं जातं. या शाळेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं प्राथमिक शिक्षण पूर्ण झालं. सातारा जिल्ह्याला शूरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातं. या जिल्ह्याने अनेक क्रांतिकारक आणि समाजसुधारक या देशाला दिले. यातीलच एक समाजसुधारक म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील यांनी याच ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. कर्मवीर अण्णांनी स्थापन केलेल्या छत्रपती शिवाजी कॉलेजमध्ये आता आम्ही पोहोचलो. शरद ठोकळे सर आम्हाला भेटायला यायला लागलेत. खरं तर शरद ठोकळे सर आपल्यासोबत आता रहिमतपूरला येत आहेत. जय भीम सर. प्राध्यापक शरद ठोकळे सर इथं इतिहास डिपार्टमेंटला शिकवतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शेती धोरणावरती ते PhD करतात आणि आता आपण सरांसोबत जाणार आहोत रहिमतपूरला. शिवाजी कॉलेजच्या कॅम्पसच्या परिसरामध्ये आहोत. प्रोफेसर शरद ठोकळे सरांना सोबत घेतलंय, आकाश आहे आणि आता आम्ही आमची जर्नी स्टार्ट करतोय. जर्नी म्हणजे आमचा फिरस्तीचा दौरा आहे हा खरं, आणि हा ऐतिहासिक दौरा आहे ज्या दौऱ्यातनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिलेटेडच्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपल्याला जाणून घेता येतात. तर चला आपण आपली फिरस्ती स्टार्ट करूया. सातारा शहरातून केवळ 20 किलोमीटर अंतरावरती रहिमतपूर हे ऐतिहासिक ठिकाण आहे.
रहिमतपूर हे ठिकाण यासाठी महत्त्वाचं आहे कारण याच ठिकाणी सुमारे 98 वर्षांपूर्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार परिषदेचं अधिवेशन घेतलं होतं आणि याला 2 वर्षांनी 100 वर्ष पूर्ण होत आहेत.
तूच शान तूच जान
आणि त्याचमुळे आम्ही या फिरस्तीसाठी रहिमतपूरची निवड केली.
तू अभिमान हे भीमा, तूच आई तूच बाप आमचा, तूच हा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे रेल्वे मार्गाने याच रहिमतपूरमध्ये पोहोचले होते, त्यामुळे आम्ही रेल्वे स्टेशनकडे वळालो. तर 5 मे 1926चा तो दिवस होता आणि त्याच दिवशी स्थानिक गायकवाड मंडळी, इथले समाजबांधव हे लोक बाबासाहेब आंबेडकरांना इथल्या रहिमतपूर रेल्वे स्टेशनवरती घेण्यासाठी आले होते. आणि बाबासाहेब आंबेडकर मुंबईपासनं रहिमतपूरपर्यंत ह्या रेल्वे ट्रॅकच्या मार्गानं, रेल्वे मार्गानं ह्या रहिमतपूरमध्ये पोहोचले होते. आपण हे बघू शकतो ह्या स्टेशनवरती बाबासाहेब उतरून कालांतरानं इथली जी जवळची वस्ती आहे त्या काळातली महार वस्ती म्हणजे सध्याची बौद्ध वस्ती, तिथल्या तक्क्यामध्ये ही जी मोठी सभा झाली त्या सभेमध्ये बाबासाहेब आंबेडकर गेले होते, थांबले होते. आणि ह्या स्टेशनवरती आपण आलोय. हा अतिशय ऐतिहासिक स्टेशन आहे आणि त्या स्टेशनवरती आपण थांबलो. 2026 रोजी या ठिकाणाला, ह्या ठिकाणी पाय ठेवलेल्या बाबासाहेबांना 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे हे स्टेशन आहे ते खूप अत्यंत महत्त्वाचं, ऐतिहासिक दृष्टीने महत्त्वाचं स्टेशन आहे. त्यामुळे सातारकर म्हणजे भीमाई भूमीतल्या लोकांना आणि तमाम महाराष्ट्रातल्या लोकांना मी एक आव्हान करतो ह्या ब्लॉगच्याद्वारे की तुम्ही जास्तीत जास्त ह्या स्थळाला भेट देऊन इथं एखादा फलक लावणं असेल किंवा बऱ्याच गोष्टी असतील, जे भूमी हे जे रेल्वे स्टेशन आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं स्टेशन आहे, त्यामुळे इथं जागृती निर्माण व्हावी या दृष्टीने आम्ही हे सगळा पाठपुरावा करतोय, प्रयत्न करतोय. तर तुम्ही आवर्जून कधी रहिमतपूर रेल्वे स्टेशनला भेट दिली तर तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांचा हा ऐतिहासिक संदर्भ कधी विसरायचा नाही की बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन गेले. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी आवर्जून भेट द्या. इथलं जवळची समताभूमी आहे, समतास्तंभ आहे, तर तुम्ही भेट देऊन बाबासाहेबांची जिथं सभा झाली त्या सभेच्या स्थळाला सुद्धा भेट दिली पाहिजे असं मी या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम. आता मी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या ठिकाणी 98 वर्षांपूर्वी सभा घेतली त्या रहिमतपूर येथील बौद्ध वस्तीकडे निघालो.
सुख शांती देऊन गेला, ती क्रांती घडवून गेला, तूच माझा प्रभू तूच दाता, तूच आहेस रे मुक्तिदाता.
रहिमतपूर येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या चौकातून अगदी हाकेच्या अंतरावरती इथं बौद्ध वस्ती आहे. त्याच वस्तीमध्ये बाबासाहेबांचं भाषण झालं होतं. फायनली आम्ही आत्ता रहिमतपूरमध्ये पोहोचलोय. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा 100 वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी झाली होती त्या ठिकाणी आता आम्ही आलोय. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे आणि आता आपण निघालोय ज्या ठिकाणी सभा झाली त्या ठिकाणी.
आता आम्ही शरद ठोकळे सर, आकाश कांबळे आणि मी इथं आलोय रहिमतपूरमध्ये, ज्या ठिकाणी सुमारे 100 वर्षांपूर्वी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा झाली होती. त्या स्तंभाच्या बरोबर आम्ही समोर थांबलेलो आहोत. ह्या पार बघू शकतो आपण, ह्या पारावरती बाबासाहेब आंबेडकरांची सभा झाली होती. आणि आता आम्हाला इथं काही स्थानिक आपले बांधव भेटलेले आहेत, त्यांच्याकडून आम्ही ह्या सभेबद्दल माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. परंतु पाठीमागची जी पिढी होती त्यांच्यापर्यंत ही मौखिक माहिती होती की बाबासाहेबांच्या अनुषंगानं, परंतु आताच्या पिढीला बऱ्यापैकी थोडंसं काही गोष्टी माहिती नाहीत आणि त्याबद्दल थोडंसं आपण त्यांना सांगण्यासाठी इथं आलेलो आहोत. ५ मे 1926 रोजी या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते रहिमतपूर रेल्वे स्टेशनकडून. बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेचा पॅटर्न असायचा की बाबासाहेब आंबेडकर आपल्या सभेमध्ये नेहमी ठराव मांडायचे, परंतु ठराव मांडण्यापूर्वी काही गोष्टी होत्या की बाबासाहेब आपल्या सभेचं स्थळ कसं निश्चित करायचे, तर रेल्वे स्टेशनच्या जवळचं एखादं स्थळ बाबासाहेब निवडायचे. म्हणजे आता आपण बघितलं तर मसूर आहे, रहिमतपूर आहे, नांदगाव आहे, म्हणजे अशी जी अंकलखोप आहे, ही जी लोकेशन्स आहेत, किंवा बार्शी तिकडे गेलं तर बार्शीचं रेल्वे स्टेशन, तिथनं बार्शीची जी महत्वाची महार परिषद होती, तशी सगळ्यात मोठी सातारा इलाकामधली सगळ्यात मोठी महार परिषद ही रहिमतपूरमध्ये ५ मे 1926 साली झाली होती, म्हणजे सुमारे 98 वर्षांपूर्वी झाली होती. आणि 2 वर्षानंतर ह्या सभेला, ह्या परिषदेच्या अधिवेशनाच्या सभेला 100 वर्ष पूर्ण होणार आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही आमच्या फिरस्तीचा हा दुसरा टप्पा घेऊन इथं आलोय. ह्या रहिमत सभेला धनजी शाह अकबर होते, त्याचबरोबर तिथले मामलेदार होते आणि सातारा जिल्ह्यातले निष्णात वकील ॲडव्होकेट रामचंद्र सोमन नावाचे वकील त्या काळात या ठिकाणी आलेले सभेला, मोठमोठी लोक आलेली. आणि बाबासाहेबांच्या सभेचा पॅटर्न मी सांगितला की एक शिस्तबद्ध सभा असायच्या, त्या सभेमध्ये बाबासाहेब ठराव मांडायचे प्रत्येक सभेमध्ये. तर ठराव वेगवेगळे ठराव मांडल्यानंतर एक शेवटचा ठराव मांडला की अस्पृश्य समाजातल्या माणसांनी जेपी व्हावं. जेपी म्हणजे त्या काळात इंग्रज सरकारनं जारी केलेली मोठी पोस्ट होती, म्हणजे अस्पृश्य समाजातल्या माणसांना जेपी व्हावं हा एक ठराव मांडला. पण त्या सभेच्या ठरावामध्ये ॲडव्होकेट सोमनांनी विरोध केला आणि सोमनांनी विरोध केल्यामुळे बाबासाहेब चिडले. ह्या स्टेजवर बाबासाहेब चिडले, रागाने लालबुंद झाले आणि त्यांना विरोध करण्यासाठी पूर्ण अख्खी सभा त्या ठरावाला विरोध केल्यामुळे बाबासाहेबांनी अख्खं भाषण दिलं. त्या भाषणात स्वरूप होतं की मी माझ्या आंधळ्या जनतेची काठी आहे. सभेला सुरुवात झाली आणि बाबासाहेब रागान लालबुंद झाले आणि सोमन वकिलांवर सगळे ताशेरे ओढत होते की ते म्हणले की इंग्रज सरकारनं ज्या जागा जारी केल्या जेपींच्या किंवा कुठल्या मामलेदारांच्या किंवा कलेक्टरच्या, तहसीलदारच्या, ह्या घेण्याचा मक्ता फक्त काय बामणांनाच दिला किंवा मराठ्यांनाच दिलाय का? म्हणजे ह्या जागेवरती जाऊन फक्त तुम्ही तुमच्या जातीनं तुमचीच प्रगती करून घ्यायची असं आहे का? तर तसं नाही झालं पाहिजे, आमचा माणूस पण त्या जेपी होणार आहे.
आणि त्याद्वारे आम्ही आमची प्रगती घडवून आणू. फक्त तुम्हालाच हा काय मक्ता दिला नाही आणि मी ब्राह्मण जातीचं बारसं जेवून बसतोय या स्वरूपाचा सगळा त्या आशय त्या सभेमध्ये होता.
सातारा जिल्हा महार परिषदेचे अधिवेशन Rahimatpur, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे 1926च्या मे महिन्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली भरले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुंबईहून रहिमतपूरला आले व महारवाड्यातील तक्क्यात मुक्काम ठोकून राहिले. शिवतरकर, वनमाळी, गायकवाड, खोलवडीकर, खंडकर, जावळे इत्यादी मुंबईचे मंडळी, कृष्णराव कदम, मासा गायकवाड, जनार्दन रणपिसे, धर्माजी सावंत वगैरे पुण्याचे लोक आणि फलटणचे माधवराव अहिवले वगैरे सातारा जिल्ह्यातील लोक अधिवेशनासाठी आले होते. अधिवेशनाला दुपारी 3 वाजता सुरुवात झाली. त्यावेळी सातारा जिल्ह्यातील प्रमुख व्यक्ती Dhanjibhai Cooper, educational administrative officer Sitaram Ramji Tawde, Mamledar Duduskar, Ramchandra Soman वकील वगैरे अधिवेशनासाठी हजर राहिले होते. बहिष्कृत वर्गातील योग्य इसमास JP करावे असा एक ठराव होता. या ठरावाला सोमणांनी विरोध केला. या देशात स्वातंत्र्य मिळवण्याची चळवळ चालली आहे आणि बहिष्कृत वर्ग सरकारने पदव्या व किताब आम्हाला द्यावेत अशी विनंती करून देशाच्या गुलामगिरीला पाठिंबा देत आहे, हे ठीक नव्हे, असा त्यांच्या विरोधी भाषणाचा सारांश होता. सोमणांचे भाषण संपताच बाबासाहेब ताडकन उठले. त्यांचा चेहरा रागाने लालबुंद झाला. ते आपल्या अध्यक्षीय भाषणात म्हणाले, हिंदू समाजातील पांढरपेशे लोक आणि विशेषतः ब्राह्मण लोक यांनी आपल्या देशबांधवांना धर्माच्या नावाने आपल्या पायाखाली चेपून ठेवले व हेच लोक हिंदू, मुसलमान आणि इंग्रज राज्यकर्त्यांचे पाय चाटून ऐषारामी जीवन जगत आले. याच लोकांनी स्वार्थांधपणे आपल्या धर्मबांधवांना व देशबांधवांना परक्याच्या व स्वतःच्या गुलामगिरीत डांबून ठेवले व ही गुलामगिरी त्यांनीच 500 वर्ष टिकवून ठेवली आणि आता हेच लोक राजकीय गुलामगिरीविरुद्ध बकवा करीत आहेत. हेच लोक काँग्रेसच्या झेंड्याखाली जमा होऊन राजकीय स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देहदंड सोसण्यास तयार आहेत. हेच लोक अस्पृश्यांना सामाजिक व धार्मिक समता देण्यास तयार नाहीत. या लोकांनी संपूर्ण देशाचा व जनतेचा सर्वतोपरीने सत्यानाश केला आहे. या माझ्या विधानाची कोणाला ऐतिहासिक माहिती हवी असेल तर मी ती देण्यास तयार आहे. माझे हे म्हणणे खोटे आहे असे कोणाला सांगावायचे असेल तर त्याने ते सांगावे, ते मी खोडून काढण्यास तयार आहे. अस्पृश्यांच्या हातात सत्ता व संपत्ती जसजशी अधिक येत जाईल तसतशी त्यांची प्रगती होत जाईल. JP होणे किंवा आमदार होणे ही प्रगती घडवून आणण्याची साधने होत व ती आम्ही हाती घेतलीच पाहिजेत. ती तुम्ही घेऊ नका असे सोमणांसारखे जे लोक म्हणतात ते आमच्या लोकांचा बुद्धिभेद करून त्यांना आहे त्याच गुलामी परिस्थितीत ठेवण्याचा डाव खेळत आहेत. सोमनांच्या जातबाईंनी गेल्या 5000 वर्षात ब्राह्मणेतरांचा व अस्पृश्यांचा अनेक युक्त्या योजून छळ केला. तुम्हाला धार्मिक हक्क नाहीत, ब्राह्मणांपेक्षा तुम्ही नीच आहात असे त्यांच्या जातभाईंनी पुराणादी धर्मशास्त्रात लिहून त्यांची अंमलबजावणी राज्यकर्त्यांकडून करविली. आता ते म्हणतात देशाभिमान हा फक्त ब्राह्मणांचाच सद्गुण आहे, म्हणून ब्राह्मण लोक देशासाठी तुरुंगवास, देहदंड व सुळावरची शिक्षा सोसत आलेले आहेत.
ब्राह्मणेतर व अस्पृश्य शिक्षा सहन करण्यास पुढे येऊ लागले तर हेच ब्राह्मण लोक म्हणतील, तुम्हाला राजकारण समजत नाही. सरकारी नोकऱ्यातील बहुतेक सर्व मोक्याची ठिकाणे ब्राह्मणांच्या हातात आहेत. ती ठिकाणे ब्राह्मणेतर व अस्पृश्य हस्तगत करण्याची तयारी करू लागले की हे ब्राह्मण म्हणतील की या जागा भूषवण्यास तुम्ही लायक, एफिशियंट नाही. सांगण्याचा हेतू असा की धर्म, राजकारण इत्यादी गोष्टीतही आम्हीच काय ते श्रेष्ठ व बाकीचे सर्व कनिष्ठ असे समजून आतापर्यंत ब्राह्मण वागत आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यात मानसिक माजोरीपणा व बौद्धिक व्यभिचारपणा आलेला आहे. ब्राह्मणेतर समाज व अस्पृश्य समाज हे आत्तापर्यंत ब्राह्मणांच्या या मानसिक माजोरीपणाला व बौद्धिक व्यभिचाराला भिवून त्यांचे गुलाम म्हणून गुपचूपपणे वागत आलेले आहेत. परंतु या दोन्ही समाजांना आपली चूक कळून आलेली आहे आणि हे दोन्ही समाज एकत्र होऊन जर आत्मप्रगतीची चळवळ चालवतील तर ते या पांढरपेशा समाजाच्या गुलामगिरीतून लवकरच मुक्त होतील. परंतु हे घडणे फारच दुरापास्त आहे, कारण मराठे वगैरे लोक सत्यशोधक विचारांच्या कितीही वल्गना मारत असले तरी ते अद्याप मनाने व बुद्धीने ब्राह्मणी विचारसरणीचे बंदे गुलाम आहेत. आमचा अस्पृश्य समाज मराठे वगैरे लोकांच्या तोंडाकडे पाहत बसलेला आहे. या समाजाला माझे नेहमी हेच सांगणे आहे की तुम्ही कोणाचीही गुलामगिरी मानू नका. मी मनाने व बुद्धीने ब्राह्मणाच्या गुलामगिरीतून मुक्त झालो आहे. मी त्या जातीचे बारसे जेवून बसलो आहे. ही जात सर्वत्र आपले वर्चस्व राहावे म्हणून जनतेची नेहमी दिशाभूल करीत असते. तिच्या बौद्धिक लबाड्या चव्हाट्यावर मांडून अस्पृश्यांना या लोकांपासून दूर ठेवणे हे मी माझे कर्तव्य समजतो, कारण मी माझ्या आंधळ्या जनतेच्या हातातील काठी आहे. या काठीच्या आधारे माझी जनता प्रगतीची वाट चालू लागली तर ती सोमनांसारख्या भोंदू व भेदक लोकांनी तयार केलेल्या खड्ड्यात पडणार नाही. ज्या पारावर बाबासाहेबांनी सभा घेतली तो ऐतिहासिक पार आणि समतास्तंभ.
शैक्षणिक चळवळ महत्वाची जे आहे ते पोरं आपली, आणि शिक्षण म्हणजे बाबासाहेबांचं जे हे आहे की शिका, महत्वाचं काय पहिलं शिक्षण.
आहे शैक्षणिक चांगलं आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
हां, संघर्ष शिकल्याशिवाय संघर्ष तुम्ही योग्य दिशेने करू शकत नाही.
ना. हम्म.
अडाणीपणाचा जो संघर्ष आहे, म्हणजे अडाणीपणाचा म्हणजे म्हणजे पेनाची जी धार आहे व्हायची नाही व्हायची, म्हणजे ती पातळी फरक पडतो.
हम्म. फरक पडतो.
लढताना आपले जर बुद्धी सामर्थ्य असलं तरच पुढच्याला आपण मात देऊ शकतो.
शिक्षण हेच परिवर्तनाचं माध्यम आहे, बाकी काय नाही.
त्याच्यामुळे बऱ्यापैकी आपली पिढी रहिमतपुरातली तर उच्च शिक्षित आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येथे येऊन गेले होते. त्या दिवसाच्या आठवण म्हणून या ठिकाणी 1987 साली समतास्तंभ उभारण्यात आला.
माझं नाव विशाल गायकवाड.
तुम्ही सगळ्यांनी नावं सांगताय का स्वतःची?
नाव सांग.
शिवाय शंकर गायकवाड. तुषार शिवाजी गायकवाड.
जय भीम. मंगेश शिंदे.
जय भीम. अनुप गायकवाड.
तुमचं?
जय भीम. अमोल टिळक, Rahimatpur. हे असायचं काय फक्त आणि.
तर आता बऱ्यापैकी आम्ही ह्या ऐतिहासिक अशा समताभूमीतनं म्हणजे रहिमतपूरमधनं बाबासाहेब आंबेडकरांच्या सभेच्या अनुषंगानं बरीच माहिती घेतली. इथल्या आपल्या स्थानिक बांधवांशी आम्ही चर्चा केली, संवाद केला. त्यांना सुद्धा बऱ्याच गोष्टी इथं त्यांनी आम्हाला सांगितल्या, ज्ञात करून दिल्या, सांगितल्या आणि आम्ही सुद्धा त्यांना काही आमच्या बाबासाहेबांच्या परिषदेसंदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही सांगितल्या. थोड्या दिवसांमध्ये 2 वर्षांनंतर ह्या इथल्या ज्या परिषदेला 2026 साली 100 वर्ष पूर्ण होत आहेत, त्या अनुषंगानं आता आपण जागृतीच्या मार्गाला लागणार आहोत. इथं येणाऱ्या वाटसरूंसाठी, फिरतींसाठी आपण काही सूचना फलक किंवा ही जी सभा झाली त्या अनुषंगानं बाबासाहेब आंबेडकरांचं पूर्ण भाषण इथं डिस्प्ले करण्याचा आपण प्रयत्न करूयात. ही जागृती आपण निर्माण करूयात आणि हा मी करणार आहे थोड्या दिवसांमध्येच. हे सगळं एक एक मार्गी लावणार आहे. हा आपण बुद्धविहार बघू शकतो आणि हा इथला जो स्तंभ आहे, समता स्तंभ, हा समता स्तंभाला आम्ही भेट दिली आणि हे बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी भाषण दिलं तो संपूर्ण सभा मंडप किंवा हे संपूर्ण विचारमंच जे आहे तिथं आपण बघतोय. आम्हाला सगळ्यांना ह्या इथल्या बांधवांना भेटून छान वाटलं. बऱ्याच लोकांनी आपल्याला छान माहिती दिली, त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो, सर्वांना धन्यवाद देतो. तर तिच्या प्रवासाला निघतोय, तर धन्यवाद सर्वांनी.
ओसाड पिकवलं रान, विद्यापती असा विद्वान, होत ओसाड पिकवलं रान, विद्यापती असा विद्वान, असं देशाला दिलं या दान, असं देशाला दिलं या दान, ग्रंथ मौलिक संविधान.
आपण एकदा एका ह्याच्यात जय भीम करूयात. जय भीम.
लोकशाहीला मुजरा करती, लोकशाहीला मुजरा करती, रंक आणि ते राव घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव, घटनेच्या पहिल्या पानावरती गाजतंय माझ्या भीमाचं नाव.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. पुन्हा भेटूयात लवकरच नव्या फिरस्तीमध्ये. तोपर्यंत आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सर्वांना धन्यवाद. जय भीम.